तरी साधारणतः shimga किती दिवस चालतो गावात?
15 दिवसाचा shimga चालतो.
15 दिवसाचा. आणि किती किती संख्येने भाविक या ठिकाणी येतात?
15 दिवस. भाविक एक कमीत कमी 25-30 हजाराच्या संख्येने भाविक येतात.
15 दिवसात?
15 दिवसात ओट्या भरण्यासाठी जी माहेर रोशनी चालू असतात.
अच्छा, ओके. हां.
10-12 दिवस माहेर रोशनींचे असतात ओट्या भरण्याची. आणि हे
आणि पूर्ण कोकणामध्ये Bhuibavda गावचा shimga मानला जातो. खूप मोठा सुप्रसिद्ध असा shimga आहे आणि नवसाला पावणारा देव असा ऐकलेला आहे.
तो आहे. आणि
भरलं सुखाचं अंगण, झालं तल्लीन हे मन. भरलं सुखाचं अंगण, झालं तल्लीन हे मन. होणार देवाचं आगमन, आलाय कोकणचा shimga सण. होणार देवाचं आगमन, आलाय कोकणचा shimga सण.
नमस्कार मित्रांनो, मी vedang pawar devgadcha raja यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण निल्यादाच्याच गावी आहे, vaibhavwadi Bhuibavda येथे. आणि आज आहे आपल्या shimga सिरीजचा डे 6 व्लॉग, म्हणजे 6वा दिवस आहे, आपण व्लॉग शूट करतो आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे मांडावरती जे काय नवस वगैरे बोलणे फेडणे सर्व असणार आहे, तर त्याचीच आपण थोडीफार माहिती घेणार आहे थोडक्यात, आणि तेच आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि खूप सुंदर असं गाव आहे बघा. सकाळी सकाळी चाललो मी मांडावर आंघोळ वगैरे करून, आणि आता आपण मांडावर जाऊन माहिती घेऊया थोडीफार. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सरता खेळ पण बघायला मिळणार आहे, जो vaibhavwadi भुईबावड्यातला एकदम फेमस असा मानला जातो. भुईबावड्यामधले सर्वात मोठा सरता खेळ होतो. आयनेरे, त्याचबरोबर तिरवडे, हे सगळीकडे असं सरता खेळ बनवला जातो या गावात. आणि आज गर्दी बघा मांडावर, तुम्हाला दाखवतो मी, आता जवळ आलो आहे मांडाच्या इथे. तर चला मग गर्दी वगैरे दाखवतो तुम्हाला. ओट्या भरायला आले सर्व मानकरी, तर तेच दाखवतो तुम्हाला.
हार फुलांची तोरणे लागली,
हार फुलांची तोरणे लागली, हार फुलांची तोरणे लागली.
देव मंडळी पालखीत बैसली, कोकण नगरी भक्तीत रंगली.
कोकण नगरी भक्तीत रंगली, कोकण नगरी भक्तीत रंगली.
रूपे पाहुनी महान, मिळे मनाला समाधान. रूपे पाहुनी महान, मिळे मनाला समाधान. होणार देवाचं आगमन, आलाय कोकणचा shimga सण. होणार देवाचं आगमन.
तर मित्रांनो, आपण आलो आहे आपल्या गावचे नाना गुरव आहेत Bhuibavda गावचे. आणि नमस्कार काका.
नमस्कार.
तर आपल्याला मांडावर जास्त काय माहिती घेता आली नाही, कारण की तिथे DJ sound speaker जास्त आवाज होता. तर मग आपण शिमग्याची माहिती नाना काकांकडनं घेणार आहोत, नाना गुरव. तर काका, तुम्ही आधी मंदिरात पूजा करायची वरती रवळनाथाचं असं तुम्ही सांगितलं मला, तर काय सांगाल शिमग्याची थोडीफार माहिती द्या.
shimga उत्सव हा पौर्णिमेपासून चालू होतो.
अच्छा.
आणि अखंड गाव होळी तोडण्यासाठी जंगलात जातो. ती माडाची होळी तोडली जाते आणि ते अख्खा गाव खांद्यावरून घेऊन येतो आणि मांडावर त्या जागेवरती आल्यानंतर ती होळी उभी केली जाते.
हां. अच्छा. अच्छा.
<clears throat> उभी केली जाते.
हां.
नंतर तिथे चव्हाटा म्हणून देव असतो, तो तिथं बसवला जातो. नंतर त्याची पूजा केली जाते.
अच्छा.
पूजा करून झाल्यानंतर <clears throat> कौल घेतात आणि मग पंचमी ही धुळवड खेळण्यासाठी राजे आहेत काय विचारतात.
धुळवड खेळतात.
धुळवड खेळायला राजी झाला, मग देव रवळनाथ देवळा मंदिरामधून घेऊन येतात, पालखी घेऊन येतात.
अच्छा. हां.
ती पालखी घेऊन येतात, ढोल ताशाच्या गजरात गाव अखंड त्या सामील असतो त्याच्यात.
पालखी घेऊन येतात.
त्या येताना ओट्या भरतात बायका आणि ती पालखी मांडावर येते आणि मांडावर
अच्छा. तरी साधारणतः shimga किती दिवस चालतो गावात?
15 दिवसाचा shimga चालतो.
15 दिवसाचा. आणि किती किती संख्येने भाविक या ठिकाणी येतात?
15 दिवसाचा. भाविक कमीत कमी 25-30 हजाराच्या संख्येने भाविक येतात 15 दिवसात.
15 दिवसात?
ओट्या भरण्यासाठी जी माहेरवासणी चालू असतात, 10-12 दिवस माहेरवासणींचे असतात ओट्या भरण्याची.
अच्छा, ओके. हां. आणि पूर्ण कोकणामध्ये Bhuibavda गावचा shimga मानला जातो.
आणि
खूप मोठा सुप्रसिद्ध असा shimga आहे आणि नवसाला पावणारा देव असा ऐकलेला सुद्धा आहे.
आहे. आणि ती पालखी आल्यानंतर मग पंचमीला सुरुवात होते. पंचमी ती कौल घेतल्यानंतर पंचमीला पालखी बाहेर नाचवण्यासाठी घेऊन जातात. ती पालखी नाचवल्यानंतर ती एक वाणी समाजाचा म्हादाड म्हणून एक खेळ असतो, ते तिकडून आल्यानंतर त्यांना भेटवली जाते आणि भेटवून झाल्यानंतर ती पालखी परत नाचवून मंदिराच्यात आणली जाते,
अच्छा. अच्छा. हां, बरोबर.
त्या जागेवर आणली जाते. नंतर परत नवस बोलले जातात.
हां.
नवस बोललेले फेडले जातात. नवसाला पावणारी देवी, पावना देवी नवसाला पावणारी, कोण साडीजोडीचा नवस बोलतो, कोण बकरा बांधतो, कोण तोरणं नारळाचे 21 नारळाचं तोरण बांधतो, कोण 5 नारळाचं तोरण बांधतो, कोणी 51 नारळाचं तोरण बांधतो.
हां. बरोबर.
असं ते चालू असतं. आणि नवसाला पावणाऱ्या देवी म्हणून तिची ख्याती आहे एका कोकणपट्टीमध्ये.
हां. हो.
कमीत कमी नाही म्हटलं तरी 60-70 बकरी बांधले जातात खांबाला. नवसाला पावलेले असतात ते नवस फेडायला येतात, ते 60-70 बकरे नवसाचे येतात. तरीच आणखी
आणि या गावचा shimga किती जुना आहे? किती वर्ष जुना आहे?
हो, भरपूर वर्षाचा जुना shimga आहे काय.
अच्छा.
आणि ते नवस फेडले बांधले जातात, परत नवस बोलले जातात काय, परत नवस बोलले, परत ते नवस फेडण्यासाठी परत ते लोक येतात नवस फेडण्यासाठी.
हां, हां. बरोबर. हां.
हां, परत सप्तमीला परत पालखी नाचवतात.
पालखी नाचवणार.
परत सप्तमीला परत ते वाणी समाजांना ती मादाड येतं त्याला भेटवली जाते. तिथून परत परत नाचवून परत परत जाग्यावर आणून ठेवली जाते.
हां.
परत नवमीला बी तसंच आहे. नवमीला बी तसंच पालखी नाचवायला जाते, परत वाणी समाजाच्या मादाडला भेटवली जाते आणि तिथून मग परत नाचवून परत जागेवर आली जाते. आणि shimga उत्सवाची शेवटी लास्टला 15व्या दिवशी <clears throat> सांगता होते म्हणजे कसं सरता खेळ म्हणून असतो, त्या सरत्या खेळाला पालखी प्रसादी अख्ख्या गावाला नाही, कोकणपट्टीतले बहुतेक लोक येतात प्रसादीसाठी आणि त्यांना ती प्रसादी दिली जाते.
अच्छा. हां. आणि बकऱ्याचा प्रसाद अख्ख्या गावाला वाटला जातो. अच्छा. अच्छा, ओके.
काय प्रसादी दिली जाते. आणि मग दुसऱ्या दिवशी ओट्या भरण्याचा कार्यक्रम, आता मानाच्या ओट्या भरायला जातात, मानाच्या ओट्या, परत गावच्या सगळ्यांच्या ओट्या, मायवसनीच्या अगोदर 8 दिवस भरल्या जातात, नंतर गावच्या ओट्या भरल्या जातात, मानाच्या ओट्या भरल्या जातात.
हां. हां, हां. अच्छा.
त्याच्यानंतर मग <clears throat> shimga ह्याला सरत्या खेळाला सुरुवात होते, सुरुवात होते.
सारखं खेळायला सुरुवात होते.
तेव्हा ती पालखी बाहेर काढतात, तेव्हा ती जे बघण्यासारखं असते.
ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणारच आहे कशी पालखी नाचवली जाते, कसं त्यांना भेटवली जाते, वाणी समाजाच्या नारळाला कशी भेटवली जाते, काय केलं जाते, वरून फुलांचा हे
हां. हां. गुलाल वगैरे सर्व उधळला जातो.
उधळला जातो कसं. आणि कमीत कमी 15-20 हजार माणसं त्या जत्रेसाठी आलेली असतात, बाहेरच्या गावातून आलेली असतात, ती बघतात.
भरपूर लोक आलेले गाड्या घेऊन, बरोबर.
<clears throat> भरपूर लोक जातात. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच काय ते हे शिमगोत्सव जातात.
हां, बरोबर. तर धन्यवाद काका, खूप छान माहिती दिली तुम्ही shimga आणि आपल्या Bhuibavda गावची. खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, नानांनी जसं तुम्हाला सांगितलं की दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी 50 एक बकरे ह्या ठिकाणी येत असतात. म्हणजेच आपल्या भाविकांचे जे नवस पूर्ण होतात तेच देवाला खुश त्यांच्या इच्छेप्रमाणे म्हणजे खुशीने बकरे देत असतात. म्हणजे एक बकरा, दोन बकरे, जे काय नवस बोलले असतील ते तसे ते बकरे आणून देत असतात शिमग्याला. आणि खूप मोठा shimga उत्सव केला जातो ह्या गावात Bhuibavda येथे. आणि बकरे तर तुम्ही बघता याही वर्षी जवळपास 50 एक बकरे आलेले आहेत. तर फक्त Bhuibavda इथूनच नाही तर संपूर्ण कोकणातून म्हणजे मालवण, ratnagiri, chiplun पासून पण लोकं येतात आणि मुंबईपासून तर भरपूरच लोकं येतात. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी खूप गर्दी असणार आहे सरता खेळायला उद्या.
डोंगरी वंडारे वंडा, आमच्या देवाला सोन्याचा गोंडा रे गोंडा.
भरलं सुखाच अंगण, झालं तल्लीन हे मन. भरलं सुखाच अंगण, झालं तल्लीन हे मन. होणार देवाच आगमन, आलाय कोकणचा shimga सण. होणार देवाच आगमन, आलाय कोकणचा shimga सण.
होणार देवाचं आगमन, आलाय कोकणचा shimga सण. होणार देवाचं आगमन, आलाय कोकणचा shimga सण.
आला फाल्गुनी हा मास, देवा लागले तुझीच आस.
देवा लागले तुझीच आस, देवा लागले तुझीच आस.
होईन चरणाचा मी दास, ओढ लागले देवाची वास.
ओढ लागले देवाची वास, ओढ लागले देवाची वास.
वाजे ढोलांची ही धून, येई आनंदाला उधाण. वाजे ढोलांची ही धून, येई आनंदाला उधाण. होणार देवाचं आगमन, आलाय कोकणचा shimga सण. होणार देवाचं आगमन, आलाय कोकणचा shimga सण.
होणार देवाचं आगमन, आलाय कोकणचा shimga सण. होणार देवाचं आगमन, आलाय कोकणचा shimga सण.
पासोड्यांनी पालखी सजली, हार फुलांची तोरणे लागली.
हार फुलांची तोरणे लागली, हार फुलांची तोरणे लागली.
देव मंडळी पालखीत बैसली, कोकण नगरी भक्तीत रंगली.
कोकण नगरी भक्तीत रंगली, कोकण नगरी भक्तीत रंगली.
रूपे पाहुनी महान, मिळे मनाला समाधान.
आले चालोनी,
नंदीवर बैसोनी,
महादेवाले चालोनी,
संगे पार्वती घेऊन,
आले चालोनी,
आले चालोनी, संगे पार्वती घेऊन.
हनुमंता रामदूता, हनुमंता रामदूता, हनुमंता रामदूता. अंजनी सुता हिरवा.
जय रामचंद्र रामचंद्र गोवे जय जय रामचंद्र गोवे रामचंद्र गोवे जय जय रामचंद्र गोवे रामचंद्र गोवे जय जय रामचंद्र गोवे रामचंद्र गोवे जय राम.
तर मित्रांनो, पहाटेचे 6:45 वाजले आणि आमचा सरता खेळ जो vaibhavwadi भुईबावड्याचा आहे तो फायनली फिनिश झाला आहे आणि आता मी चाललो आहे घरी. तर चला, हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. Take care, bye bye, see you. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.